खूप लाजिरवाणी गोष्ट आहे, पण आजही म्हटलं जात आहे की शेतकऱ्यांचं आंदोलन म्हणजे नुसतं थोटांड असतं आणि तो नुसता तमाशा असतो. रोज दरवर्षी कर्ज घ्यायचं, दरवर्षी कर्ज करायचं. नमस्कार मित्रांनो, आज बच्चू कडूंच्या निदर्शनाखाली होत असलेलं महाएल्गार आंदोलन असू दे, जे सध्या नागपूरमध्ये सुरू आहे, किंवा हल्लीच झालेलं पंजाबमधील किसान आंदोलन असू दे, दोन्ही गोष्टी सिमिलर आहेत आणि दोन्ही गोष्टींची मजाक मस्ती उडवली जाते हे सांगून की शेतकरी नुसता ओरडत असतो, रस्त्यावर येत असतो. त्यामागची पार्श्वभूमी मात्र कुणीच समजून घेत नाही. मागण्या तरी काय आहेत त्यांच्या? फक्त त्यांच्या मालाला भाव द्या आणि एवढं जरी केलं ना, त्याच्या पुढे काहीही करण्याची गरज नाहीये. या देशाचा जीडीपी असू दे किंवा आर्थिक परिस्थिती असू दे, सगळं काही शेतकऱ्यावर अवलंबून आहे आणि हा देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. आणि इथला शेतकरी, एकोणाविसाव्या शतकात ज्योतिबा फुलेंनी गुलामगिरी आणि शेतकऱ्यांचा आसूड असले ग्रंथ लिहिले गेले. त्यात शेतकऱ्याची सामाजिक, आर्थिक सगळी परिस्थिती समजून सांगितली गेली. आणि आपण ज्योतिबांना ओळखतो कशासाठी? वंचित घटकांचा विकासासाठी कार्य करण्यासाठी आणि समाजातल्या तळागाळातील लोकांना पुढे आणण्यासाठी. मग शेतकरी तेव्हाही समाजातला वंचित घटक होता, आजही समाजातला वंचित घटक आहे. मग स्वतःला मोठा माणूस म्हणून घेणारा पांढरपेशी समाज नेमका शेतकऱ्याच्याच वेळी का जातो? शेतकरी नेमका भीक मागत असलेला शेतकऱ्याच्या जेव्हा शेतकऱ्याच्या पिकाचा भाव दोन रुपये, चार रुपये किलो असतो, तेव्हा कुठलीच मेनस्ट्रीम मीडिया किंवा कुठलाच मीडिया चॅनल असू दे, न्यूज हाऊसेस असू दे किंवा चर्चा करणारे महानुभाव नेते असू देत, कुणीच समोर येऊन बोलत नाही. पण एकदा कधी शंभर रुपये किलो कांदा झाला तर सगळीकडे त्याची चर्चा होते. आमच्या घरी साधारण गणित सांगितलं जातं की एकेकाळी एक क्विंटल कापासी विकली की त्यामध्ये एक तोळा सोनं यायचं. आज येत आहे का? सोन्याचे भाव असू दे, इतर वस्तूंचे भाव असू दे, ते गगनभरारी घेत आहेत आणि शेतकऱ्यांचा माल मात्र जिथल्या तिथे आहे. आणि मग अशा परिस्थितीतही जेव्हा तो आंदोलन करतो तेव्हा म्हटलं जातं की शेतकऱ्याची ही नाटकं चालली आहेत. खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे, खरंच समजून घेण्याची गोष्ट आहे. आणि मेनस्ट्रीम मीडियाने फक्त आंदोलन होत आहे हे किंवा कोणते रस्ते जाम होत आहेत, काय जाम होत आहे किंवा किती मोठ मोठी गर्दी आहे हे सांगितल्यापेक्षा शेतकऱ्याच्या खरंच परिस्थिती काय आहे आणि त्याच्या काय मागण्या आहेत ते सांगणं गरजेचं आहे. तेव्हा देश.